मंडळी, स्वागत आहे तुमचे tadaka मसाला कुकिंग चॅनलमध्ये. आज आपण ज्वारीच्या पौष्टिक हेल्दी पिठापासून दोन रेसिपी बनवणार आहोत, त्या पण दोन टेस्टमध्ये. चला तर मग करूया सुरुवात. मी एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलं आहे. इथे वाटीचं प्रमाण घरातल्या माणसांवर डिपेंड ठेवा तुम्ही. मी फक्त दोन मुलांसाठी बनवत आहे माझ्या. एक वाटी बेस ज्वारीचं पीठ, त्याच्यात स्वादानुसार मीठ टाकायचं आहे. पुढे आपल्याला मीठ टाकायचं आहे म्हणून बेताचंच टाकायचं. एक चमचा लाल तिखट, एक एक छोटा चमचा हळद. या ठिकाणी तुम्ही हिरवी मिरची मिरची आणि लसूण देखील वापरू शकतात. आणि एक चमचा गावरान तूप. तुपाने छान फ्लेवर येतो. आता हे सगळे जिन्नस आपल्याला एकत्रितपणे मिक्स करून घ्यायचे आहेत कोरडे असताना, आणि थोडे थोडे पाणी टाकून याचा आपण भाकरीला मळतो तसा घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. या प्रकारे इथे तुम्ही भाज्या टाकून देखील फ्लेवर देऊ शकतात, जसं कांदा, कोबी बारीक चिरून फ्लेवर देऊ शकतात. पण मी प्लेन करणार आहे गोळे, कारण की मला दोन प्रकारच्या चवीमध्ये करायचे आहेत. थोडे थोडे पाणी टाकून गोळे केल्यानंतर आपण त्याचे छोटे गुलाबजाम बनवतो त्या प्रकारे त्याला शेप देऊन गोल गोल बॉल करून घेणार आहोत सगळ्या पिठाचे. खूप टेस्टी रेसिपी आहे, माझ्या मुलांना तर फार आवडते, शिवाय पौष्टिक देखील आहे. ज्वारीची भाकरी खायला मुलं कंटाळा करतात, अशा वेळी तुम्ही त्यांना असे नवीन नवीन प्रकार करून दिले ते आवडीने खातात. त्यामुळे ही मस्त आहे रेसिपी, नक्की करून बघा. आता इथे माझे एवढे गोळे तयार झाले आहेत, दिसायलाच किती छान दिसत आहेत ते. आता गॅसवर कढई ठेवून मी त्यावर चाळण ठेवली आहे आणि हे सगळे केलेले गोळे मी वाफून घेणार आहे. इथे गॅसची फ्लेम हाय आहे माझी. झाकण ठेवून वाफून घ्या, म्हणजे मध्ये लवकर शिजतील ते. तुम्हाला माझ्या रेसिपीज कशा वाटतात मला लाईक शेअर कमेंट करून नक्की सांगा. आता मी तयारी करून घेते आहे. लसूण घेतले दहा बारा, एक कांदा कापून घेतला आहे उभा, एक शिमला मिरची आणि कोबी. आपण याला चायनीज फ्लेवर देणार आहोत. मग हे पदार्थ चायनीजमध्ये मस्ट आहेत. उभी कोबी देखील उभी बारीक चिरायची आहे आपल्याला. हे सगळे धुवून घेतलं आहे स्वच्छ मी. आता मी छोट्या खलबत्त्यात लसूण आणि अद्रक ठेचून घेणार आहे बारीक. दोन प्रकारचे फ्लेवर बनवत आहोत, त्यासाठी एका फ्लेवरसाठी आपण असं करत आहोत. मी आता सात ते आठ मिनिटांनी उघडून बघितलं गोळ्यांचं झाकण. आपण शिजले की चेक करूया. चाकू किंवा चमच्याच्या साहाय्याने टोचून बघायचे आहेत आपल्याला. तो क्लीन निघाला की समजून घ्यायचं शिजलेत, क्लीन नाही निघाला तर नाही शिजलेत. मी पुन्हा झाकण ठेवलं आहे. आता मी सॉस घेते. एका वाटीत मी दोन चमचे टोमॅटो सॉस, एक चमचा ग्रीन चिली सॉस, एक चमचा सोया सॉस आणि एक चमचा व्हिनेगर एकत्रित करून घेणार आहे. आपण काही गोळ्यांना चायनीज फ्लेवर देणार आहोत.
म्हणून याच्यासाठी पूर्वतयारी करून घेतली आहे मी. खूप छान होतात. आता दुसऱ्या वाटीत मी थोडं कॉर्नफ्लॉवर घेतलं आहे आणि त्यामध्ये थोडं पाणी टाकून याची थोडी पेस्ट करून घ्यायची आहे आपल्याला. इकडे ज्वारीचे गुलाबजाम देखील वाफवले गेले आहेत बघा छान. आता मी एक गॅसवर कढई ठेवत आहे. कढईवर दोन चमचे तेल घ्यायचं आपल्याला. आता पहिला फ्लेवर करूया आपण. मी त्यामध्ये चिरलेला कांदा टाकणार आहे उभा. कांदा आपल्याला हाय फ्लेमवर तळायचा आहे, भाज्यांचा क्रंचीनेस जायला नको, शिजवायचा नाही. अद्रक लसूण ठेचलेला अद्रक लसूण टाकणार आहे मी कांदा परत असतानाच. गॅसची फ्लेम इथे हाय आहे माझी. शिमला मिरची, कांद्याची पात, कोबी, मी त्यातील थोडा कोबी काढून ठेवते वरून टाकण्यासाठी. आता हे सगळं आपल्याला हाय फ्लेमवर छान क्रंची फ्राय करायचं आहे, अगदी नॉर्मल. त्यामध्ये मी थोडं मीठ देखील टाकलं होतं. आता त्यामध्ये मी त्यापैकी निम्मे ज्वारीचे गुलाबजाम निम्मे टाकणार आहे. निम्म्यांची मी दुसरी रेसिपी करणार आहे. हे आपल्याला छान त्या भाज्यांमध्ये टाकून परतायचं आहे आणि एका वाटीत आपण सॉसचं मिश्रण केलं ते देखील टाकून घ्या. मस्त हाय फ्लेमवर सॉटे करायचं आहे आपल्याला हे सगळं. खूप सुंदर फ्लेवर येतो, वास देखील खूप छान येतोय घरामध्ये. ही नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी. सगळे जिन्नस शिजलेले असल्यामुळे आपल्याला जास्त वेळ लागत नाही. आता मी मैद्यात आपलं कॉर्नफ्लॉवरचं केलेलं मिश्रण थोडं टाकणार आहे दोन चमचे आणि पुन्हा एकदा वाफ देऊन घेणार आहे. झालं आहे आपलं चायनीज मंचुरियन बघा ज्वारीच्या पिठाचे. वरून थोडं टँगी फ्लेवर येण्यासाठी मी टोमॅटो सॉस टाकत आहे वरचा, अगदी दीड ते दोन चमचे टाकला आहे. पुन्हा एकदा हलवून घ्यायचं आहे आपल्याला छान. आताही सर्व करून घेऊया आपण गरमागरम चायनीज मंचुरियन ज्वारीच्या पिठाचे खायला या मंडळी. माझी रेसिपीज आवडल्यास मला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. मी यूट्यूबवर नवीन असल्याने मला तुमच्या सपोर्टची गरज आहे. चला तर मग आपण दुसरा फ्लेवर करूया. मी गॅसवर तवा ठेवला आहे. तव्यामध्ये मी एक चमचा तेल घेतलं आहे. तेल तापलं की आपण त्यामध्ये एक चमचा मोहरी, एक चमचा जिरे टाकणार आहोत आणि कापलेली हिरवी मिरची. येथे हिरवी मिरची तुमच्या स्वादानुसार घ्यायची, कढीपत्ता आणि हिंग आणि थोडं मीठ. हा साऊथ इंडियन टे टेस्ट देणार आहे बाकीच्या ज्वारीच्या गुलाबजामला मी. आणि उरलेले ज्वारीचे गुलाबजाम टाकून द्यायचे त्याच्यामध्ये. छान परतून घ्यायचं तव्यावरती आपल्याला हे. याचा देखील सुवास छान येतो, खूप टेस्टी होतात. अब कोणाला कळणार नाही हे ज्वारीपासून बनलेलं आहे असं. चला मग सर्व करूया. Thanks for watching.